लोकसभेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना युवा सेनेने नाशिकमध्ये जोरदार युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांची तसेच शिवसेनेच्या नेत्यांची बैठक घेऊन जोरदार सुरुवात केली आहे. काल सायंकाळी पाथर्डी फाटा येथील आर के लॉन्स या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली.
तरुणांचे मार्गदर्शक आदरणीय वरुणजी सरदेसाई साहेब यांचा सत्कार बाळकृष्ण शिरसाट, नाशिक शहरातील युवा जिल्हाधिकारी हे करत आहेत. यानंतर नाशिकचे भुलप्रतोफ जिल्हा प्रमुख विजय अप्पा.
यानंतर शिवसेनेचा सहसंपर्क प्रमुख दत्ताजी नाना गायकवाड यांचा सत्कार विक्रम शेठ रंगोळे, युवा जिल्हाधिकारी हे करतात. यानंतर सुधाकर भाऊ बडगुजर यांचा सत्कार दीपक भाऊ करतात. यानंतर निवृत्ती मामा जाधव यांचा सत्कार प्रवीण पाळकर करतात.
नाशिक येथे होणाऱ्या शिवसेनेच्या राज्यव्यापी महाअधिवेशन बैठकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. युवा सेनेवर टाकलेली जबाबदारी सक्षमपणे पार पाडतील असा विश्वास व्यक्त युवा सेनेचे सचिव वरुण सरदेसाई यांनी यावेळी व्यक्त केला.
अनेक हायवेवर गद्दारांच्या युवा सेनेचे बॅनर दिसले आणि त्याच दिवशी मी ठरवलं होतं की आता आपला हा तेवीस चोवीसचा मोठा शिवसेनेचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर फेब्रुवारीमध्ये खऱ्या खुऱ्या युवा सेनेचा मेळावा कसा होतो हे तुम्हाला सगळ्यांना एकदा दाखवावं लागेल. आणि म्हणून आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आजच्या या बैठकीच्या माध्यमातून आज तर केवळ आपण प्रमुख पदाधिकाऱ्यांना इकडे बोलवलेलं आहे, तेवीस आणि चोवीस तारखेला जी जी आपल्यावर जबाबदारी दिलेली आहे ती समजवण्याकरता आजची ही बैठक संपल्यानंतर फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला एक मोठा मेळावा हा संपूर्ण नाशिक जिल्ह्याला घ्यावा लागेल. नाशिक जिल्ह्याच्या नाशिक शहराच्या नवीन जिल्हा कार्यकारिणी आपण नुकतीच दोन तीन महिन्यापूर्वी शिरसाट आपण जाहीर केली तुमच्या पूर्ण सगळ्या नेतृत्वाखाली. तुमची देखील नवीन याद्या या सगळ्यांच्या जाहीर झालेल्या आहेत. ग्रामीणची फक्त आपली बाकी आहे, ती देखील आपण त्या मेळाव्याच्या पूर्वी करून घेऊ. आपली युवती सेना देखील आता जाहीर झालेली आहे. त्यामुळे या सगळ्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी आता तुमची ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे. संपूर्ण नाशिक जिल्ह्याचा युवा सेनेचा युवती सेनेचा फेब्रुवारीमध्ये एक दिमागदार मेळावा तुम्ही घ्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
तेवीस आणि बावीस आणि तेवीस या दोन तारखेला नाशिकमध्ये शिवसेने पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब, संजय राऊत साहेब यांच्यासहित सर्वच शिवसेनेचे नेते, खासदार, आमदार, उपनेते, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, युवा सेना, भारतीय कामगार सेना सगळेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे पदाधिकारी येणार आहेत. आणि त्यामुळे नाशिकच्या प्रत्येक शिवसैनिकावर महत्त्वाची जबाबदारी आहे. त्यामध्ये युवा सेनेवर देखील निवासाची एक अत्यंत महत्त्वाची जबाबदारी ही शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी सोपवलेली आहे. जे आपले महाराष्ट्रभरातून पदाधिकारी हे विविध भागातून येतील, कोण ट्रेननी येईल, कोण बसनी येईल, कोण गाड्या घेऊन येतील, यातील जे आपले निमंत्रित पदाधिकारी आहेत या सगळ्यांना व्यवस्थित त्यांच्या त्यांच्या रूममध्ये पोहोचवल्यानंतर त्यांची व्यवस्थित सोय होईल ही जबाबदारी, अत्यंत महत्त्वाची जबाबदारी ही आपल्यावर देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे
तर हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी देखील शिवसेनेच्या विजयाचे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली रणशिंग नाशिकमधूनच फुंकले होते. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेचे राज्य आले होते. आता दोन हजार चोवीस मध्येही त्याची पुनरावृत्ती होणार असल्याने नाशिकमधून पुन्हा एकदा लोकसभेचे रणशिंग फुंकले जाणार याचे भाग्य आम्हाला मिळत असल्याचं खासदार विनायक राऊत यांनी यावेळी सांगितलंय.
व्यापी अधिवेशन होणार आहे नाशिकला लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीचं रणशिंग नाशिकमधूनच फुंकलं जावं असं संपूर्ण महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांची इच्छा होती आणि त्या अनुषंगाने तेवीस तारखेला पूर्ण दिवसाचं ते शिबिर आहे आणि बावीस तारखेला स्वतः उद्धवजी ठाकरे साहेब येतील, आदित्यजी येतील, शिवसेनेचे नेते येतील आणि प्रभू रामचंद्राचं दर्शन काळाराम येथे काळाराम मंदिराचं दर्शन घेतील, गोदा तीरावर महाआरती करतील आणि दुसऱ्या दिवशी ते एक जबरदस्त संपूर्ण देशाला दिशा देणारं जे अधिवेशन हे या नाशिकमध्ये होणार आहे. आणि म्हणूनच वरुणजींनी सांगितल्याप्रमाणे मागच्या काही महिन्यापासून मी युवा सेनेचं कार्य खूप जवळून पाहतोय. म्हणजे मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या मतदारांची नोंदणी असेल, कोकण पदवीधरातल्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या मतदारांची नोंदणी असेल, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मागे टाकून युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपलं कर्तृत्व त्या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे आणि त्यामुळे मला नेहमीच युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांचं अभिमान वाटतो, कौतुक वाटतं. आणि त्यामुळे साहजिकच आहे की तेवीस तारखेला जे शिबिर असेल त्यामध्ये शिवसेना आहे, महिला आघाडी आहे, युवा सेना आहे, परंतु ठराविक पदाधिकारी आहे. पण संध्याकाळचं जे महाशिबिर असेल त्यावेळेला म्हणजे तेवीस तारीखला, त्यावेळेला एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सुद्धा असंच महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनी म्हटलं की शिवसेनेचा विजयाचा विजयाचा रणशिंग आपण नाशिकमधूनच फुंकूया. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी ते ऐकलं आणि नाशिकमधून फुंकलेलं रणशिंग एवढं जबरदस्त फुंकलं गेलं की त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं राज्य आलं. योगायोगाने म्हणा, पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला येणाऱ्या लोकसभा असतील, येणाऱ्या विधानसभा असतील, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक येथेच हे आपल्या विजयाचं रणशिंग फुंकण्याचं भाग्य आपल्या सर्वांच्या नशिबी आलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी सकाळच्या सत्रामध्ये जरी आपल्याला यायला मिळालं नाही तर संध्याकाळच्या सत्रामध्ये किमान दोन लाख नाशिककर त्या गोल मैदानावर आजूबाजूचा पूर्ण परिसर हे पूर्णपणे व्यापून टाकतील असा अंदाज आहे. त्यामुळे त्यामध्ये युवा सेनेचा सहभाग हा खूप मोठा असेल अशी आम्हाला खात्री आहे. अर्थात की मगरुरीने राज्यकारभार करतात आणि केवळ केवळ उद्धवजी ठाकरेंना नामवरण करणं, आदित्यजी ठाकरेंना नामवरण करणं, शिवसेनेला शिवसेनेला संपूर्ण शंभर टक्के संपवणं, केवळ एवढ्या पुरतं त्यांची भूक थांबलेली नाही आहे. तर महाराष्ट्रात आपला भगवा झेंडा, मग तो निशाणी कोणती असेल, मशाल असेल, अजून कोणती असेल, पण येणाऱ्या सगळ्या निवडणुकामध्ये या गद्दारांना नामशेष करायचं, त्यांना त्यांना जमिनीत सपाट करायचं आणि आपल्या अग्निपरीक्षेमध्ये आपण पास व्हायचं, ह्या निर्धाराने या तेवीस तारीखच्या अधिवेशनाला आपण आपल्याला सामोरं जायचं आहे.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तथा खासदार विनायक राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक घेण्यात आली आहे. या राज्यव्यापी महाअधिवेशनाच्या आढावा बैठकीचे आयोजन नाशिकचे युवा सेना उपजिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांनी केले होते. या प्रसंगी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बाळकृष्ण शिरसाट यांच्या वतीने शिवसेना सचिव वरुण सरदेसाई यांना सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, माजी जिल्हा प्रमुख दत्ता गायकवाड, ग्रामीणचे जिल्हा प्रमुख जयंत दिंडे, देवानंद विरारी, माजी उपमहापौर प्रथमेश गीते, छोटू ताजनपुरे, डी जी सूर्यवंशी, दीपक दातीर, त्र्यंबक कोंबडे, संजय गायकवाड, धनंजय गवळी आदींसह युवा सैनिक व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Maza Maharashtra news bureau, Nashik.